तुझं नाव सांग बेटा.
माझं नाव श्वेता अमर सोनवणे. मी जिजामाता कन्या विद्यालयाला शिकते. आमची हॉस्टेलची टीचर आम्हाला काम करायला लावत असते, धुणं भांड धुवायला लावत असते. मॅडमचं नाव हेमांगी शिंदे. आणि मॅडम आम्हाला काम लावत असते कायम, धुणं भांडे करायला लावत असते, झाडू पोछा मारायला लावत असते. काम नाही केलं का मॅडम शिक्षा देते. आमचं मुली मुलींचं चालू असताना मॅडमांनी हातावरती मारलं, मग धक्का देऊन दिला. त्यानंतरून मला शुद्धीत होती नाही, मम्मीला काही सांगितलं नाही. आम्ही प्रिन्सिपल टीचरांजवळ आधी कंप्लीट केली होती या विषयावर, पण टीचरांनी आमचं ऐकून घेतलं नाही. टीचरांनी ढकलून दिलं होतं हॉस्टेलमध्ये, हॉलमध्ये, रूममध्ये. मॅडमांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
काय प्रकार आहे? प्रकार असा घडला दादा का माझी मुलगी जिजामाता हॉस्टेलमध्ये शिकायला आहे. कमीत कमी म्हणजे हॉस्टेलमध्ये ती 5 वर्षापासून आहे. तिचं नाव श्वेता अमर सोनवणे, माझं नाव आहे अमर रामदास सोनवणे. बरं, 7 तारखेला माझ्या मुली म्हणजे मुलीचे जे केअरटेकर आहे त्यांनी मला 9 वाजून 5 मिनिटांनी कॉल केला. कॉल केल्यानंतर तिने असं सांगितलं का तुमची मुलगी पाय घसरून पडली. म्हटल्यानंतर मग तिला म्हटलं, मॅडम तुम्ही मला फोटो टाका, काही प्रॉब्लेम जास्त असेल तर मी येतो. मग मी माझ्या मिसेसला कॉल केला. मिसेस आणि मी खालचं जे छोटं सिव्हिल आहे तिथं गेलो. गेल्यानंतर मुलीला भेटलं, मुलीचा हात वगैरे तुटलेला होता. मग तिथून मुलीला इथं घेऊन आलो मोठ्या हॉस्पिटलला, सिव्हिलला. आणल्यानंतर मुलगी घाबरली होती. मुलगी म्हणे पप्पा मी पडली. पण डॉक्टर लोकांनी ज्यावेळेस एक्सरा वगैरे बघितला, मुलीला व्यवस्थित विचारलं, बाळा खरं काय झालं ते सांग. आम्हाला तर नाही सांगितलं, पण मग तिने सांगितलं का जी शाळेची केअरटेकर मॅडम आहे तिने माझ्या मुलीला म्हणजे संडास बाथरूम वगैरे साफ करायला लावलं. त्याच्यानंतर तिथला जो परिसर आहे तो झाडायला लावला. त्याच्यानंतर तिने काहीतरी काम नाही ऐकलं वाटतं, तर त्याच्यात मुलीला तिने मारले. मारल्यानंतर मुलीला जोरात लोटून दिलं. लोटून दिल्यावरती पडली आणि तिचा हात मोडला. ती मागणी एकच आहे का माझी मुलगी, माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, दुसरी कुठलीच मागणी नाही.